आज शेवट प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आज. या भव्य रॅलीत आपल्याला आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आणि वीस उमेदवारांना किती समर्थन भेटत आहे आणि आपल्याला काय वाटत आहे निकालाबद्दल?
मागच्या बरेच दिवसापासून मुदखेड नगरपालिकेसाठी प्रचार सुरू आहे. आमचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत कोत्तावार ताई, त्याचबरोबर संपूर्ण वीस नगरसेवकांची टीम जे आमचे उमेदवार आहेत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे, आणि मला विश्वास आहे की मुदखेडच्या जनतेने यावेळेस ठरवलेलं आहे, एक चव्हाण जरी या ठिकाणी पक्ष सोडून गेले तर दुसरे चव्हाण या ठिकाणी मुदखेड नगरपालिकेला सक्षम नेतृत्व म्हणून या ठिकाणी भक्कमपणे पाठिंबा द्यायसाठी तयार आहेत. आणि आपण बघू शकता की ज्या प्रकारे मागच्या नगरपालिकेमध्ये लोकांनी जे सत्ताधारी पक्षांना सत्ता दिली, ज्या ज्याप्रमाणे इथला जो कारभार द्यायला झाला, प्रचंड प्रमाणात नागरिकांचा असंतोष आहे. आणि निश्चितच मला विश्वास आहे की उद्या दोन तारखेला जे मतदान होईल आणि तीन तारखेला जो निकाल लागेल त्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्याचबरोबर संपूर्ण वीस नगरसेवक प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी झालेले आपल्याला दिसतात.
भारतीय जनता पार्टीचं असं दिसत आहे चित्र की ते आता निश्चिंत झालेले आहेत. त्यांना वाटत आहे की पूर्णपणे ते जिंकणार आहेत आणि काँग्रेस मतांचे जे जे काही ध्रुवीकरण होणार आहे मुदखेडमध्ये, त्यांना त्यांचा त्या ध्रुवीकरणाचा फायदा होणार आहे. ते सध्या निश्चिंत बसलेले आहेत. तीन तारखेचा त्यांना तीन तारखेचा इंतजार आहे की ते विजयी होणार आहेत.
त्यांनी तसा त्यांचा केबिलवाला प्रयत्न चालू आहे की या ठिकाणी मतांचं ध्रुवीकरण व्हावं म्हणून, पण मुदखेडची जनता हुशार आहे आणि त्यांना माहित आहे की कोणत्या पक्षाला मतं द्यावी आणि कोणत्या पक्षाला जर आपण मतं दिली तर ते ध्रुवीकरण होणार आहे. त्यामुळं या ठिकाणची जी सर्व समाजातील लोक आहेत ते एकमेव काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीर राहण्याचा त्यांनी निश्चय केलेला आहे असं दिसतंय.
शेवटचा प्रश्न सर, आपण जे घोषणापत्र केलेलं आहे त्याच्याबद्दल आपण त्वरित करणार का का तो आप त्या घोषणापत्राबद्दल त्याची त्याची काय वाटचाल करणार लवकरात लवकर?
निश्चितच आम्ही जे काही मुदखेडच्या जनतेला वचननामा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे, येणाऱ्या पाच वर्षामध्ये जे काही वचननाम्यामध्ये असतील सर्व गोष्टी आम्ही त्या त्या ठिकाणी करू, पुढच्या पाच वर्षामध्ये करून दाखवणार.
अल्प अल्पसंख्याक सुद्धा त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्याबद्दल ते काँग्रेसकडून थोडे नाराज दिसत आहेत, त्यांच्याबद्दल काही आपलं आव्हान?
एवढं या ठिकाणी आम्ही नाही, अल्पसंख्याकांच्या ते वा- इतक्या वर्ष त्यांनी मागण्या केलेल्या आहेत, पण ती इथली जी नेते मंडळी होती अल्पसंख्याकांच्या मागण्याकडे स्पेशल त्यांनी दुर्लक्ष केलेलं दिसतंय. पण आम्ही त्यांना अल्पसंख्याक समाजाला हमी दिली आणि सर्व समाजाला आम्ही या ठिकाणी हमी दिलेली आहे की जी काही राहिलेली कामं आहेत ते एकमेव जे सेक्युलर विचारसरणीचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष, जो सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे, या काँग्रेस पक्षामध्येच ताकद आहे ही कामं पूर्ण करण्यासाठी. आपण निश्चितच आम्हाला काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन आमच्या सर्व उमेदवारांना, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करा.
हे होते खासदार रवींद्र चव्हाण. या काँग्रेस यांच्या भव्य रॅलीतून मी मोहम्मद रईसुद्दीन अब्दुल रजाक सोबत मुख्य जिल्हा नांदेड.